मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय. आजचा विषय मित्रांनो, जीवनशैलीत लवकर बदल करा म्हणजे मधुमेहाचा धोका भविष्यात टाळणे शक्य होईल. काय ते बघूया. भारतात मधुमेहाच्या रोग्याची संख्या दहा कोटीपेक्षा जास्त झाली आहे. बापरे. काळजी करण्यासारखी बाब ही आहे की तेरा पॉईंट सिक्स कोटी लोक प्री डायबिटिक प्री डायबिटिक आहेत, म्हणजे ते मधुमेहाच्या उंबरठ्यावर आहेत. हे जास्त धोकादायक आहे. नुकत्याच केलेल्या शोधात दावा करण्यात आला आहे की जीवनशैलीत बदल करून अठ्ठावन्न टक्के लोक मधुमेहाच्या धोक्यात धोक्याला टाळू शकतात. पुढे बघूया मित्रांनो, मँचेस्टर मेट्रोपॉलिटन युनिव्हर्सिटीचे डिपार्टमेंट आणि एंडो एंडो एंडोक्रोनॉलॉजी आणि युनिव्हर्सिटी ऑफ अल्बामा यू एसच्या संशोधना संशोधकानुसार टाईप टू डायबिटीज जास्त धोकादायक असूनही मोठ्या प्रमाणात त्यापासून बचाव करता येऊ शकतो. त्यासाठी जीवनशैलीत दोन महत्त्वाचा बदल करणे आवश्यक असते. एक म्हणजे आहार पद्धतीत बदल करणे, तसेच दुसरा म्हणजे व्यायाम. हा शोध इंडियन जर्नल ऑफ मेडिकल रिसर्चच्या ताज्या अंकात प्रकाशित झालेला आहे. आणखीन बघूया मित्रांनो, देशात मधुमेहाने पीडित पेशंटची संख्या दहा कोटीपेक्षा जास्त आहे. तेरा पॉईंट सिक्स कोटी लोक प्री डायबिटिक म्हणजे मधुमेह होण्याच्या उंबरठ्यावर आहेत. आणखीन एकदा ऐका, टोटल डाएट रिप्लेसमेंटमुळे सुद्धा डायबिटीजची शक्यता कमी होते. आणखीन बघूया मित्रांनो, संशोधकांनी सांगितले की total diet supplement D D R सुद्धा एक प्रक्रिया आहे ज्यामुळे पदार्थाची भोजनाचा स्वीकार केला आहे, त्यामुळे डायबिटीजची शक्यता कमी होते. त्यामध्ये फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, प्रक्रिया न केलेली साखर, लीन प्रोटीन, कमी चरबी असलेले प्रथिने इत्यादी सामील आहेत. संशोधकांनी सांगितले की इंटरमिटेंट फास्टिंग किंवा टोटल डाएट सप्लिमेंट दोन्ही वजन कमी करण्यासाठी उपयोगी आहेत. तसेच ते शरीराच्या चयापचय प्रक्रियेमध्ये सुधारणा करतात. Very good.
आठवड्यात एकशे पन्नास मिनिटाचा व्यायाम आवश्यक आहे. आठवड्यामध्ये एकशे पन्नास मिनिटाचा व्यायाम आवश्यक आहे. संशोधकांनी सांगितले की जे लोक लठ्ठपणा, अनुवंशिक कारणे किंवा खराब जीवनशैली या कारणामुळे मधुमेहाच्या उच्च धोक्यात आहेत, त्यांनी आठवड्यात दीडशे मिनिटाचा व्यायाम करणे, आठवड्यात पाच किंवा वजन कमी अर्धा तास पाच दिवस कमीत कमी अर्धा तास भरपूर व्यायाम करणे आवश्यक आहे. त्याशिवाय आहार कमी किंवा त्याबद्दल करावयाचे हवेत. त्याशिवाय आहार कमी किंवा त्यात बदल करावयाचा हवे आहेत. त्यामध्ये इंटरमिटंट फास्टिंग I F एलला स्वीकारण्याची गरज असते. त्यामध्ये चोवीस तासाच्या कालावधीत आठ तासात भोजन आणि सोळा तासाच्या उपवास केला जातो. त्यामध्ये भोजन सकाळी दहा ते सायंकाळी सहाच्या दरम्यान केले जाते. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.